यो इकडशी तोंड आहे का झोपल्याचं? ताई, बस, बस. ताई, ह्यो तेल हा. दोन पिशव्या होऊन जाईल. एक महिना मध्ये कमी पडलं तर मला सांगजोस, हो. याच्यामध्ये रवा, हा रवा बनव काय तू? बनवत ना? हा, काय नाही. यो याच्यामध्ये मिरची पावडर आहे हा बाई.
हा.
यो पांढरा चणा हा, यो पोहा याच्यात.
हा.
यो मूग डाळ हवी.
हा.
यो चावल राशनचा मिलं का तुला?
राशन नाही मला मिळत.
राशन नाही मिलं?
नाही.
तर काय नाही, चावल पण आहे. हो.
हा, हा.
यो मसूरची डाळ हा.
हा.
यो साखर हा.
हा.
आणि मग यो भुकी पण आहे, हो.
हा.
यो कांडी आहे.
हा.
याच्यात मीठ, त्याच्यात हे पावडर हा बाई, कपडे धुवायचा, हो.
हा.
यो ब्रश हा, दात घासायचा, यो पेस्ट, यो लोणचं हा.
हा. हा.
यो खजुरा बाई, हा.
हा.
यो केस धुवायचा शॅम्पू.
हा.
यो अंग लायचा साबण हा.
हा.
आणि यो कपडे धुवायचा तो पण हा.
हा.
तो कांदा बटाटा हा.
हा.
त्यातलं काय पण कमतं पडलं तर मला सांगजोस, हो.
हा.
तुझं काय ताटली बिटली हा का ताई?
हा ना.
आण बरं. ताई, बस ना, बस ताई. मला तू तुझा लेकूच समज, भाऊ समज, हो?
हा.
भिवायचं नाही ताई.
हा.
तुझ्यासारखी जी अशी ज्यांना कोणी नाही मिळलं ना, त्या असग्यांसाठी मी करत हा, तुलाच नाही, हो?
हा. हा.
यो कैनाडशी मी सर आहे शाळेला, हा?
हा.
भिवायचं नाही बाई.
हा.
घे एक. हा, काय नाही, मी पण खाता. हा, घे ताई. मला बरं वाटेल, खाऊन घे.
हा.
खा बाई, खा. राहून दे, राहून दे, राहून दे. बस, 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 बस.
आहे.
तर या आहेत जानकीताई. जेव्हा मी गंगी मावशींकडे गेला, गंगी मावशींना विचारलं की, "मावशी, तुझ्या संगती कोणी आहे काय धान बिन जेवाया, असं ज्याला कोणी नाही मिलं?" तर गंगी मावशीने जानकीताईंचं नाव मला सांगितलं. मी विचारत विचारत सकाळी शाळेत जाण्याच्या आधी इकडे आलो होतो. त्या जानकीताई आहेत.
यांना त्यांच्या मिस्टरांनी सोडून दिलं, यांना मूलबाळ वगैरे नाही आणि अतिशय दुःखी असा जीव हा शाळेमध्ये मुलांसोबत खिचडी घ्यायला जातो. सकाळी जेवण तिकडे मिळते, संध्याकाळचं जेवण ताई कुठं मिळत आहे तुला?
संध्याकाळी तर असेच मग ते घरात मागून जेवण.
घरात मागून?
हा.
म्हणजे ताई, संध्याकाळचं जेवण कुठून कुठून मिळालं तेवढं मिळालं तेवढं खाते, नाही मिळालं तर उपाशीच झोपते ताई. तर मित्रांनो, या जगामध्ये असे एवढं सुद्धा दुःख आहे, आपल्यासारखे हाडा मासाची माणसं, पण एवढी कठीण परिस्थिती फक्त एक दोन वेळच्या जेवणासाठी. तर मी ठरवलंय की जानकीताईंना इथून पुढे दर महिन्याचा किराणा मी देत जाईल.
हा.
ताई, अथच स्वयंपाक करायचा बेस.
हा.
हा, काय लागलं, चावल खपलं तर माझी गाडी इकोनशीच जाता.
हा.
मला समजोस. हा.
हा.
काय खपलं बिपलं तर, काय संपलं.
हा.
आता दाल बिल असं काय.
हा.
दोन वेळचं जेवण बनवायचं ताई आता. हा, अथच बनवायचं.
अथच बनवून जेवण ना.
हा.
अथच रह मी ते.
तर नाव तर ताईचं जानकी आहे, पण प्रत्यक्ष आयुष्यात देखील जानकीसारखाच वनवास मित्रांनो या ताईला लाभलेला आहे. सीतामातेचा वनवास 12-14 वर्षांनी संपला होता. तिला साक्षात पृथ्वीमातेने पोटात घेतलं होतं, पण या जानकीताईने कुठं जावं? अतिशय संवेदनशील असा विषय आहे, खूप संवेदनशील अशी गोष्ट आहे की अशा लोकांपर्यंत मदतीचा हात पोचणं. त्याच्यावर सूर्य येते रे, सूर्यप्रकाश येते फ्लॅशवर. तर विचार करा की अंगाला अक्षरशः शहारे येणारे अशी ही परिस्थिती आहे. हे जानकीताईचं झोपडं आहे मित्रांनो. ह्या झोपड्याच्या भिंती आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या दोन चार तोटके लागलेले आहेत. ही माऊली पावसाळ्यात कसं बरं या झोपड्यामध्ये राहील?
अं?
बघा मित्रांनो.
कोथल्याचा असा बनव. मी मोडेल ताई असा झाला.
ही आतमध्ये हा या जानकीताईचा आशियाना बघू शकतात. अक्षरशः म्हणजे अशा या झोपड्यामध्ये एखादा माणूस कसं राहू शकतो असा तुम्हालाही प्रश्न पडेल.
मोडेल ते आखा बेस होता पण मोडा देल.
कोकणातला पाऊस इथं कसा बरं पावसापासून ही ताई तग धरत असेल? ही चूल, पावसाळ्यात तू अथच रह का ताई?
अथच, पावसाला पण अथच.
बरं. दुपारची जेवायला कुठे जाता?
शालीवर जाई.
शालीवर जाई.
हा.
मग तिकडे तो मास्तर तुला काही पैसे बिसे दे काही?
पैसे नाही दे, जेवण दे ना एखादा चाऊल दे.
चाऊल दे म्हणजे तांदूळ देतात किंवा दुपारचं जेवण.
चाऊल, असा दे.
एक दिन अनेक दिन होतं तर
बरं, म्हणजे ताईला कोणी अशी मदत केली थोडीफार, दर महिन्याला देता काही?
नाही देत दर महिन्याला.
दर महिन्याला नाही देत.
नाही.
कधीतरी कोणाला मनात आलं थोडी मदत करावी तर तेवढ्या मदतीवर. पण आता मात्र मी या ताईंना अगदी शेवटपर्यंत मदत करेल, जोपर्यंत मी इथं आहे या तालुक्यामध्ये, मी जोपर्यंत सर्व्हिसमध्ये आहे, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ताईला मी सगळ्या गोष्टी पुरवेल. मित्रांनो, आपलं हे चॅनल सुरू करण्यामागचा हेतू हाच आहे, अतिशय मानवीय असा दृष्टिकोन आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद होईल की आता नुकतंच माझं चॅनल जानेवारी महिन्यामध्ये मॉनिटाईज झालेलं आहे. 23 जानेवारीला चॅनल मॉनिटाईज झालं. आज 22 मार्च, हे 2 महिन्यात या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला अशा 4-5 ताईंना मदत करण्याएवढं उत्पन्न या यूट्यूबने दिलेलं आहे. त्याबद्दल यूट्यूबचे खूप खूप धन्यवाद. माझ्या सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. तुम्ही भरभरून असं ते बघितलं आणि त्याच्यामुळे फुल फुलाची पाकळी मी 5-6 लोकांना मदत देऊ शकतोय. पण मित्रांनो, 5-6च नाही, असे 8-9 लोक आहेत, बाकीच्यांना मी माझ्या खिशातली मदत टाकणार आहे. कारण ही मदत पोचावी ही भगवंताची इच्छा आहे, परमेश्वराची इच्छा आहे. हे यूट्यूब चॅनल सुरू होण्यामागे एक दैवी असा आशीर्वाद होता, ईश्वरी आशीर्वाद होता, तेव्हा जे चॅनल सुरू झालं. मित्रांनो, बघा योगायोग की ज्या काकडी मावशीची मी मदत करत होतो मागच्या एप्रिल महिन्यापासून, मावशी 6 डिसेंबरला देवाज्ञा झाल्या, वारल्या, स्वर्गवासी झाल्या. त्याच्या दुसऱ्या दिवशी मावशींची आठवण म्हणून मी एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला. फक्त त्या एका व्हिडिओच्या बळावर माझं चॅनल मॉनिटाईज झालं, की जे 2.5 वर्षापासून मॉनिटाईज होत नव्हतं. त्यानंतर मी मावशीचे 3-4 व्हिडिओ टाकलेत आणि त्या चॅनलला भरभरून रिस्पॉन्स मिळाला आणि त्याच्यातनं मला काहीतरी मिळालं मित्रांनो. तर याच्यावरून हाच की काकडी मावशी स्वर्गवासी झाली, पण तिने मला भरभरून आशीर्वाद दिलेत, भगवंताने आशीर्वाद दिलेत आणि सांगितलं की या काकडी मावशींसारख्या निराधार जीवांना तू मदत कर. तर मित्रांनो, सगळं तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. आमचं चॅनल फक्त आणि फक्त या अशा लोकांसाठीच आहे. तुम्हाला जर कुठेही पण परंतु किंतु तुमच्या मनात नसेल, निशंक असणार, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना ते पाठवा. कारण आमचं चॅनल बघणं किंवा आमचा व्हिडिओ बघणं म्हणजे या अशा लोकांना मदत पोचवणं आहे. मित्रांनो, याला ईश्वर साक्षी आहे की या चॅनलमधला पै न पै, एक रुपया एक रुपया अशा लोकांसाठीच मदतीला जाणार आहे. किंबहुना त्याच्यामध्ये काही गरज भासली तर मी अजून पैसे टाकणार, कारण भगवंताने मला भरपूर काही दिलेलं आहे. मी एक प्राथमिक शिक्षक. माझं हे चॅनल सुरू करण्यामागे फक्त हाच हेतू आहे. तूर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
बरं ताई, येऊ मी आता? काही काळजी करायची नाही माय, हा? नको माय, नको, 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 नको ताई, नको. बाय बाय, नको, नको.
नाही, राहते.
देवाने पाठवलेलं आहे मला. हा, काळजी करायची नाही. ज्याचं कोणी नाही त्याचा परमेश्वर राहतो, देव राहता. हा, त्यामुळे काही काळजी करायची नाही, भिवायचं नाही. हा, तुला अजगी मदत येईल आता, दर महिन्याला येईल. आता यो महिना ना पुढच्या बरोबर 22-23 तारखेला मी तुला मदत घेऊन येईल. मध्ये काही लागलं, काही खपलं तर मला सांगजोस. हा बाई, येता. चल, येऊ मी. लांबून घे, त्याचा एरिया तरी कव्हर होईल. तर मित्रांनो, हे अगदी 10 बाय 7चं असं हे खोपटं आणि पावसाळ्यामध्ये किती भयावह परिस्थिती असेल, कल्पनाही करवत नाही. आज ताईला मी पहिल्यांदा भेटलेलो आहे. तर बघूया, झोपड्याची व्यवस्था झाली तर ताईला लवकरच चांगलं झोपडं आपण बनवून देऊ. या पावसाळ्यात ताई स्वतःच्या चांगला, व्यवस्थित, सुरक्षित अशा निवाऱ्यात असेल. Thank you.